नमस्कार, Deepa's Kitchenमध्ये आज आपण लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांच्याच आवडीचे असणारे गुळ शेंगदाणा लाडू बनवणार आहोत. विशेष म्हणजे उपवासासाठी सुद्धा हे शेंगदाणा लाडू चालतात. तसेच थंडीमध्ये सर्वांनी आवर्जून रोज एक एक लाडू खाल्लाच पाहिजे, कारण तो अधिक पौष्टिक आहे. चला तर मग आपण वेळ न घालवता रेसिपी सुरू करूयात.
इथे मी शेंगदाण्याचे लाडू बनवण्यासाठी या वाटीने 2 वाट्या इतके हे शेंगदाणे घेतलेले आहेत. तर हे घुंगरू शेंगदाणे आहेत आणि शेंगदाणे सुद्धा तुम्ही बघत असाल अगदी टपोरे असे आहेत. आता आपण अगदी बारीक गॅसवरती याला आपण खरपूस होईपर्यंत चांगलं भाजून घेणार आहोत. कधीही शेंगदाणा लाडू करत असताना गॅसची फ्लेम अगदी बारीक ठेवायची आहे आणि बारीक गॅसवरती सतत हलवत आपण हे शेंगदाणे भाजायचे आहेत. याचं कारण असं की जर तुम्ही बारीक गॅसवरती शेंगदाणे भाजले तर त्याला एक छान असा क्रिस्पीपणा येतो आणि जर तुम्ही गॅसची फ्लेम वाढवून जर शेंगदाणे भाजले तर शेंगदाणे लगेच भाजले जातात आणि ते करपण्याची सुद्धा शक्यता असते आणि लाडू सुद्धा तितकेसे खुसखुशीत होत नाहीत. त्यासाठी कधीही लक्षात ठेवायचं, शेंगदाण्याचे लाडू करत असताना शेंगदाणे अगदी बारीक गॅसवरती परंतु अगदी क्रिस्पी होईपर्यंत याला छान असं भाजून घ्यायचं आहे. तर तुम्ही ते बघू शकता, एक 8 ते 10 मिनिटे मी याला अगदी बारीक गॅसवरती सतत हलवत हे शेंगदाणे छान असे भाजून घेतलेले आहेत. तर इथं तुम्ही बघू शकता शेंगदाण्याचा थोडासा कलर बदलायला सुरुवात झालेली आहे किंवा थोडेसे असे यावरती डाग आलेले आहेत, म्हणजे शेंगदाणे आपले छान असे भाजत आहेत. तर अजून सुद्धा आपण याला छान सर्व बाजूंनी एकसारखं असं भाजून घेणार आहोत. तर इथं तुम्ही बघू शकता मी अजिबात चमचा स्थिर ठेवलेला नाही, अगदी सतत हलवत हे शेंगदाणे मी एकसारखे असे भाजून घेतलेले आहेत. तर इथं बघू शकता बऱ्यापैकी शेंगदाण्याचा असा खरपूसचा कलर आलेला आहे आणि मस्त असे एकसारखे सर्व शेंगदाणे इथे आपले भाजून झालेले आहेत. आता आपण हे शेंगदाणे असंच या कढईमध्ये ठेवूयात, म्हणजे त्याला एक छान असा क्रिस्पीपणा सुद्धा येतो आणि त्याला असंच आपण कढईमध्येच थंड होऊन देणार आहोत. तर इथं तुम्ही बघू शकता एक काही मिनिटानंतर आपले शेंगदाणे अगदी व्यवस्थित असे थंड झालेले आहेत. तर हाताने जर तुम्हाला मी दाखवते अगदी सहजपणे याची साल निघत आहे. हवं असल्यास तुम्ही हे शेंगदाण्याचे हे टरफल किंवा साल काढून घेऊन सुद्धा लाडू बनवू शकता, परंतु मी आज साल न काढताच लाडू बनवणार आहे. तर लाडू बनवण्यासाठी मी ज्या वाटीने शेंगदाणे घेतले होते अगदी त्याच वाटीने 2 वाट्या इतका हा गूळ चिरून घेतलेला आहे. तर सुरुवातीला आपण आता मिक्सरच्या भांड्यामध्ये हे शेंगदाणे थोडेसे जाडसर असे कुटून घेणार आहोत. तर इथं तुम्ही बघू शकता मी अगदी ऑन ऑफ करत याला अगदी जाडसर असं कुटून घेतलेलं आहे. अगदी याचप्रमाणे बाकीचे सुद्धा राहिलेले सर्व शेंगदाणे आपण असेच बारीक करून घ्यायचे आहेत.
तर इथं बघू शकता तुम्ही, ही सर्व शेंगदाणे मी थोडेसे जाडसर असे कुटून घेतलेले आहेत आणि त्यामध्ये आपण हा बारीक चिरून घेतलेला गूळ सुद्धा मिक्स करायचा आहे. म्हणजे जितके आपण शेंगदाणे घेतलेले आहेत तितकाच आपण इथे गूळ सुद्धा घेतलेला आहे. आता गूळ या कुटामध्ये अगदी व्यवस्थित असा आपण मिक्स करून घेतलेला आहे. आता परत एकदा हे मिश्रण आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. त्या अगोदर इथे मी 1 चमचा इतकी वेलची पावडर घातलेली आहे. ही वेलची मी साखरेमध्ये बारीक करून घेतलेली होती. वेलची पावडर घातल्यामुळे शेंगदाण्याच्या लाडूला एक छान असा स्वाद येतो, त्यामुळे मी नेहमी थोडीशी वेलची पावडर घालत असते, नाही घातली तरी सुद्धा चालू शकेल. आता आपण हे मिश्रण परत एकदा मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं थोडं करून घेणार आहोत आणि याला मिक्सरमध्ये परत एकदा व्यवस्थित असं आपण फिरवून घ्यायचं आहे. तर तुम्ही ते बघू शकता, मी याला मिक्सरमध्ये चांगलं फिरवून घेतलेलं आहे. तर अगदी छान असं याला बाइंडिंग आलेलं आहे आणि अगदी व्यवस्थित असं हे बारीक सुद्धा झालेलं आहे. अगदी याच पद्धतीने आपण बाकीचं सुद्धा राहिलेलं सर्व मिक्सरमध्ये हे बारीक करून घेतलेलं आहे. आता आपण याचे लाडू बांधणार आहोत. तर त्या अगोदर सुद्धा आपण हाताने परत एकदा त्याला व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. तर इथं तुम्ही बघू शकता त्याला मस्त असं बाइंडिंग आलेलं आहे. लाडू सुद्धा अगदी सहजपणे वळले जात आहेत. शेंगदाण्याचे लाडू बनवणं अगदी सोपं आहे आणि खायला म्हणाल तर एकदम पौष्टिक असतात. तर थंडीच्या दिवसामध्ये तुम्ही हे शेंगदाण्याचे लाडू एकदाच बनवून ठेवले तर महिनाभर आरामात टिकतात. लहान मुलांसाठी असेल किंवा मोठ्यांसाठी असेल, सर्वांसाठीच हे उपयोगात येतात. तिथे बघू शकता अगदी सहजपणे हा लाडू बांधला गेलेला आहे. अगदी याच पद्धतीने आपण बाकीचे सुद्धा मीडियम आकारामध्ये हे लाडू बांधून घेणार आहोत. तुम्हाला हवं असेल तर याच्यापेक्षा सुद्धा बारीक तुम्ही असे लाडू बांधू शकता, परंतु मी मीडियम साईजमध्ये हे लाडू बांधणार आहे. तर इथे बघू शकता सहजपणे दुसरा सुद्धा लाडू आपला बांधून झालेला आहे. अगदी याच पद्धतीने पटापट आपण बाकीचे सर्व लाडू बांधून घेऊयात. तर इथे तुम्ही बघू शकता अगदी मस्त असे एकसारखे असे हे सर्व लाडू आपले इथे बांधून झालेले आहेत. साधारणतः 15 ते 16 लाडू या प्रमाणामध्ये या आकारामध्ये आपले बनवलेले आहेत. जर यापेक्षा थोडेसे बारीक जर लाडू तुम्ही बांधले तर 20 ते 21 इतके लाडू हे बनले जातात. तर त्यातीलच एक लाडू मी तुम्हाला इथे फोडून दाखवते. अगदी मस्त असा झालेला आहे, अगदी खुसखुशीत असे हे लाडू झालेले आहेत. सहजपणे हा लाडू फुटत आहे, अजिबात त्याचा असा भुगा होत नाही फोडल्यानंतर. तर अगदी मस्त आणि छान असे पौष्टिक असणारे हे शेंगदाणे लाडू अगदी झटपट असे बनवून तयार होतात. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. आणि सध्या थंडी खूप वाढलेली आहे, थंडीमध्ये मस्त असे गुळ शेंगदाण्याचे लाडू तुम्ही नक्की करून ठेवा. चला तर मग नंतर भेटूया आपण अशाच एका छान अशा रेसिपी सोबत. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.